नमस्कार शेतकरी बंधूंनो, Agro with Marathi आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भात अतिशय महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, या जिल्ह्यातील 113 कोटी 18,44,000 शेतकऱ्यांना नुकसान भरपाई थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ही वर्ग करण्यात आली आहे. तर मित्रांनो, पाहूयात काय आहे महत्त्वपूर्ण अपडेट. तर कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे पीक विमा नुकसान भरपाई थेट बँक खात्यात जमा झाली आहे. तर मागील वर्षीच्या खरीप हंगामात झालेल्या नुकसानीसाठी जिल्ह्यात 93,719 शेतकऱ्यांना पीक विम्याच्या माध्यमातून 113 कोटी 18,44,000 रुपये भरपाईही मिळाली आहे. तर नैसर्गिक आपत्ती किंवा इतर कारणांमुळे शेतीपिकांचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसतो. तर या नुकसानीपासून सुरक्षा देण्यासाठी सरकारने पीक विमा योजना ही सुरू केली, परंतु या विम्याचा लाभ शेतकऱ्यांपेक्षा कंपन्यांना मिळत असल्याचा आरोप अनेकदा झाले आहेत. तर त्यामुळे या योजनेत सुधारणा करण्याची मागणीही करण्यात आली होती. तर त्यानंतर पीक विम्याची नवीन योजना शासनाने आणली. मागील वर्षापासून 1 रुपयात पीक विमा काढण्यास सुरुवातही झाली आहे. तर नागपूर जिल्ह्यातील 2,31,394 शेतकऱ्यांना विमा हा काढला होता. तर 2,446 कोटी 52 लाखांचा विमा हप्ता भरण्यात आला होता. तर त्याचबरोबर 1,162 कोटी 7 लाख विमा संरक्षित रक्कम ही होती. तर जिल्ह्यात 93,719 शेतकऱ्यांना 113 कोटी 18,44,000 रुपयांचा विम्याचा लाभ हा मिळाला आहे. तर मित्रांनो, ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्याची सुरुवात झाली आहे. तर मागील खरीप हंगामात सोयाबीन पिकांचे मोठे हे नुकसान झाले होते. तर जिल्हाधिकारी डॉक्टर विलियम इटनकर यांनी विम्यासाठी अधिसूचना या काढल्या होत्या. तर 60,437 सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना विम्याचा लाभ मिळाला असून त्यातून त्यांना 40 कोटी 82 लाख रुपये 13,000 इतके हे देण्यात आले आहेत. तर मित्रांनो, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हा पीक विमा हा थेट बँक खात्यात जमा होण्याची सुरुवात झाली आहे. तर याच दरम्यान अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे ही मोठ्या प्रमाणात शेतीपिकांचे नुकसान झाले असून नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीसाठी 27,276 शेतकऱ्यांना 54 कोटी 11,08,000 रुपये हे देण्यात आले आहेत. तर या दरम्यान उत्पादनात घट झाल्याने 6,006 शेतकऱ्यांना 18 कोटी 25,23,000 रुपये इतके देण्यात आल्याची माहिती कृषी विभागाकडून देण्यात आली आहे. तर मित्रांनो, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्याची सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो, आजची माहिती ही माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.